नमस्कार मित्रांनो, अजित पवार फडणवीसच्या भेटीनंतर पार्थ पवार सर्वात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. वादग्रस्त जमिनीमध्ये काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील जमीन व्यवहारावर प्रकरणात गंभीर आरोप केला जात आहेत. यामुळे विरोधकांनी आपली सगळी ताकद लावत हे प्रकरण उचलून धरलं आहे. सत्ताधारी महायुतीवर आरोपाची फेरी झाडल्या जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेशही दिले होते, पण आता या प्रकरणी राजकीय घडामोडींना मोठा वेग सुरू झाला आहे आणि तो आपण सविस्तर आणि थोडक्यात या चॅनलवरती बघणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवारी तातडीने वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेलही आहेत. राष्ट्रवादीच्या दोन्ही वरिष्ठ नेत्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत पार्थ पवार जमीन घोटाळा आरोपावरही चर्चा झाली आहे. या भेटीनंतर पार्थ पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं मोठी अपडेट समोर येत आहे. पार्थ पवार हे जमीन या व्यवहार प्रकरणाला तरतूद स्थगिती देण्याची शक्यता आहे. पार्थ पवार हे वादग्रस्त जमीन पुन्हा सरकारकडे जमा करण्याची शक्यता आहे, अशी माहिती समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी हा घोटाळा पुण्यातला असून 1800 कोटीच्या जमिनीची पार्थ पवार यांच्या कंपनीने अवघ्या 300 कोटीमध्ये खरेदी केल्याचा आरोप केला आहे. तसेच या व्यवहाराला फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी भरले असल्याचा खळबळजनक दावाही त्यांनी केला आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पार्थ पवार यांच्याबाबत जमीन घोटाळा प्रकरणी योग्य ती चौकशीचे आदेश दिले आहेत. आता यानंतर प्रकरणी आरोप प्रत्यारोप, राजकीय वातावरण ढवळून निघाले असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांच्या भेटीला दाखल झाले आहेत. त्यामुळे या बैठकीचं नेमकी काय चर्चा होत आहेत, काय मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे ही वर्तवली जात आहे. आता या प्रकरणी माजी मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांनीही पार्थ पवार यांच्या पुण्यातील जमीन प्रकरणाची चौकशी होईपर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मोठी मागणी केली आहे. पुण्यातील भोसरी जमीन घोटाळा प्रकरणात एकनाथ खडसे यांनी राजीनामा महसूल मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता असा संदर्भ दिला. एकनाथ खडसे म्हणाले की महसूल मंत्री असताना माझ्या कुटुंबावर बरेच आरोप झाले होते, पण त्या जमीन खरेदी प्रकरणाशी माझे थेट संबंध नव्हता, तरीही मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाचं नाव जमीन खरेदी प्रकरणात समोर आल्यानंतर माझ्यावर त्यावेळी आरोप करणारे आता शांत बसले आहेत असं म्हणत खडसे यांनी गिरीश महाजन आणि भाजप नेत्यांवर निशाणा साधला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पार्थ पवार प्रकरणावर भाषण केलं होतं. त्यांनी 3 ते 4 महिन्यापूर्वी अशा पद्धतीचं काहीतरी सुरू असल्याचं माझ्या कानावर आलं होतं. तेव्हा मी असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असं सांगितलं होतं. तसंच कोणत्याही चुकीच्या गोष्टी कोणीही करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिल्याचंही पवार यांनी सांगितलं होतं. त्यानंतर परत काय झालं हे मला माहीत नाही. आता वेगवेगळ्या जमिनीबद्दल बरंच काही सांगितलं जातं. त्यांची इतभूत माहिती घेणार आहेत की कोणते कागदपत्र आहेत, कोणती नाहीत, कोणी परवानगी दिली, कोणी नाहीत असंही पवारांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.